yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये आगामी राष्ट्रीय मतदार दिनाच्या पार्श्वभूमीवर तसेच महाविद्यालयाच्या वार्षिक क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यात मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. दोन दिवसीय या स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. यामध्ये विजेत्या ठरलेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील वार्षिक बक्षीस वितरण समारंभात बक्षीस दिले जाणार आहे. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संचलित yawal येथे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयात प्रभारी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी तसेच आगामी काळात होऊ घातलेल्या राष्ट्रीय मतदार दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एम डी खैरनार यांच्या उपस्थितीत पार पडल्या. तर या सर्व स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी महाविद्यालयात महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक अर्जुन पाटील, कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक संजय पाटील, yawal येथील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर कुंदन फेगडे, प्राध्यापक डॉक्टर हेमंत भंगाळे, प्राध्यापक डॉक्टर सुधीर कापडे, प्राध्यापक डॉक्टर आर डी पवार, प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद पावरा, प्राध्यापक मनोज पाटील, प्राध्यापक अरुण सोनवणे, प्राध्यापक मुकेश येवले, प्राध्यापक एकनाथ सावकारे, प्राध्यापक संजीव कदम, प्राध्यापक चिंतामण पाटील, प्राध्यापक राजेंद्र ठिगळे आदींची उपस्थिती होती. या उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींनी काढलेल्या सुंदर अशा रांगोळ्यांची पाहणी करून त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि या स्पर्धेत सहभागी सर्वांनाच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या स्पर्धा यशस्वीतेसाठी डॉक्टर संतोष जाधव, प्राध्यापक प्रतिभा रावते, प्राध्यापक रजनी इंगळे, प्राध्यापक नरेंद्र पाटील, प्राध्यापक अक्षय सपकाळे, प्राध्यापक अर्जुन गाढे, प्राध्यापक सुभाष कामडी, प्राध्यापक छात्रसिंग वसावे, प्राध्यापक डॉक्टर निर्मला पवार, प्राध्यापक डॉक्टर वैशाली कोष्टी, प्राध्यापक प्रशांत मोरे, मिलिंद बोरघडे, प्रमोद कदम, प्रमोद जोहरे, अमृत पाटील, प्रमोद भोईटे आदींनी परिश्रम घेतले. या स्पर्धेमध्ये पोस्टर स्पर्धेत विद्यार्थिनी गटात ज्ञानेश्वरी प्रमोद चौधरी हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक विजया संजय पाटील हिने पटकावला. रांगोळी स्पर्धेमध्ये विद्यार्थिनींच्या गटात प्रथम क्रमांक तेजश्री सुनील कोलते हिने, तर द्वितीय क्रमांक विजया संजय पाटील हिने पटकावला. संगीत खुर्ची या स्पर्धेत विद्यार्थिनी गटात प्रथम क्रमांक सारिका दिलीप आढायगे हिने पटकावला, तर द्वितीय क्रमांक नंदनी समाधान पाटील हिने पटकावला.
फॅन्सी ड्रेस स्पर्धेत विद्यार्थिनीच्या गटात प्रथम क्रमांक सानिका एकनाथ सावकारे हिने पटकवला, तर द्वितीय क्रमांक रोशनी कैलास पाटील हिने पटकवला. मेहंदी स्पर्धेमध्ये विद्यार्थिनी गटातून प्रथम क्रमांक स्वाती संजय बाविस्कर हिने पटकवला, तर द्वितीय क्रमांक नैना संजय बारी हिने पटकवला. त्याचप्रमाणे रील व्हिडिओ स्पर्धेमध्ये विद्यार्थी गटातून प्रथम क्रमांक सचिन राजू बारी याने, तर द्वितीय क्रमांक समाधान बापू पाटील याने पटकवला. तर फॅन्सी ड्रेस स्पर्धेत विद्यार्थी गटातून प्रथम क्रमांक सचिन राजू बारी याने, तर द्वितीय क्रमांक समाधान बाळू पाटील यांनी पटकवला. या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या सार्वजनिक वार्षिक बक्षीस वितरण सोहळ्यात बक्षीस देऊन सन्मानित केले जाणार आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.